हे घ्या नाश्ता.
काय आणलं हे?
ब्रेड पकोडे, समोसे आणि मंचुरियन.
आणि बाजार?
आणलाच नाही, नुसतं हेच घ्यासाठी गेली.
तुला बाजारात पाठवलं, खाय गोबरे तुला खायला पाहिजे.
मला का नाही बहुत इच्छा झाली होती.
धरूची.
काय झालं आणलं तर?
बोंगीस आहे, काही खरं नाही.
आणलं तर काय झालं?
ते बाजार सोडून दिला, हे काय आणलं? नाही त्याचं ते आलू नाही, वांगे आलू म्हणतो का? आलू तर नाहीच पाहिजे आपण. अरे हे तर सध्या बेदर ना, वांगे तर आणायचे होय.
आणता येईल मग.
आणता येईल म्हणजे? आणता येईल मग उद्या का खाऊ तर हे खाऊन जाऊ का रातचं? पीसेस दिसते मला बायको.
राहू द्या तुम्ही, जेव्हा तेव्हा किरकिर किरकिर करत राहता. उद्या डबा बनवून दिलं म्हणजे झालं ना, काही उपाशी तर नाही पाठवत ना तुम्हाला कामावर. दिलं म्हणजे झालं.
अहो काही बनवून दिलं म्हणजे का काही खाणार आहे का? तू का मला का बैल समजते का? हा, हे पत्नीच्या वाणीच बोलते तू. हे आणलं काय गोबरा खाले. उद्या चारा देतो मुले, अलग फिरवतो रात्यानं, मग डब्यावर देतो पाणी. यार दिसते बायको बाबा, उठ. बहीण कुठून आणली माहित नाही, झाडीपट्टी तू.
इथं झाडीपट्टी कुठून आली? समोसे आणले तर काय झालं? मला समोसे आणि ब्रेड पकोडे आवडते म्हणून आणला, बाजार नाही आणला. इथून झाडीपट्टी कुठून आली? तुम्हाला नाही समजते. तुम्हीच जात जा आता आजपासून बाजारात, मला लोक सांगत जा.
झाडीपट्टी नाही तर काय हे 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 का खायची वस्तू हो का? उद्या का मला याचं अलग टाकून देणार आहे का डब्यात? हा, हे द्यायचं. भाजीपाला आणायचा चांगलं, गोबी आहे, पत्ता आहे. हा पत्ता गोबी, गोबी नाही, पत्ता गोबी, गोबी नाही. वांगे आहे, भरीत आहे, टमाटर आहे. हे चांगल्या चांगल्या भाज्या तुला दिसेना. हे खाय गोबरा पदार्थ दिसला तुला? हा, तुला झाडीपट्टी नाही तर काय जेलून खालून करत असते. काही आपल्या मताचं घेऊन येतेस तो यार धरूनची. तूच खाजू आता. हा, काहीच काही घेऊन येते ना तर बस येते.
तुम्ही खाय नको हे, मीच खातो, समजलं का? आता आजपासून आणतही नाही, आणत तरी तुम्हाला देणार नाही, समजलं का?
नको देऊ ना, कोण खाते? तूच खा ना, तूच पो. मशीवानी झाली पाहिजे, पोखली पाहिजे अशी. हा, खाय गोबरा म्हशी म्हशीच खाते, कोण खाते? तू म्हशीवानी तर मला बैल तू समजायला लागली. हा, मलाही तसाच चारा आणत आहे तू. दुसरा आणायचा तर अरे पाला पाचोळा आण बढिया, असं म्हणजे नॅचरल वाला खाना. ते आणलं तेलाचा तरा आणि हागायला लागायचं मग सकाळी ढरा ढरा. बाई धरून पाला पाचोळा खा तूच.
नको खाऊ, आजपासून तुला देणारही नाही. राय आता उपाशी.
मी उपाशी राहतो बहीण, मला काहीतरी बनवून दे. तो तू पाला पाचोळा खा. हा, मला काहीतरी बनवून पाहिजे. ते नाटक जमत नाही आपल्यापाशी. मला दुसरी भाजी बनवून दे. मला ते खायचं नाही पाला पाचोळा. ते तूच खा आणि तूच हे कर. हा, पहिलेच सांगत आहे. पाय तू सकाळी तुला नाही पिशार काढून म्हणलं चांगली जर भाजी नाही भेटली, नाही शिलटे काढले तर मा बी नाव अभ्या नाही. हा, तू फक्त अलग ठेव सकाळी, मग डब्यावर दे, मग सांगतो तुला. दररोजची बया झाली बच्ची जत्रा आणि काय काय करते एक कुत्रा.